हा नैसर्गिक निकाल अजिबात नाही, हा नैसर्गिक नाही, हे खरं नाही. त्यामुळे कुठे ना कुठेतरी काय गडबड मला माहित नाही, पण नेमकं काय व्हायलं काही सांगू शकत नाही, पण काहीतरी गडबड झाली. कारण काही काही बूथ असे आहेत की ज्या बूथवरती आपण मायनस जाऊच शकत नाही, त्या बूथवरती पण आपण मायनस गेलेलो आहे. तेव्हा माझ्या मनाला शंका येते की काय नेमकं चुकलं कुठे, ह्या बूथवरती तर शक्यच नाही. आणि चुकून मी लोकांच्या मनाचा आमदार, मी बापू, मी लोकांच्या मनात माझा मंत्री आहे. त्याच्याकडे लोक ठोका नाही, आपण बाजू स्थिर नेहमी जाणार ना, आपलं आपलं काम सुरू करा. मी माझं काम चालू केलेलं आहे आणि जोरात सुरू केलेलं आहे. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगणार आहे मित्रांनो की जे झालं ते झालं. तर काय कसे तू आलिया भोगाशी, आलिया भोगाशी आसवे सागर, देवावरी भार घालवली. त्यांना सोडी देवा तो बसलेला आहे. मग कृपा सिंधू निवारी सकळ. म्हणजे त्यांच्या जर समजा खरंच ईव्हीएम असेल तर मी हे मानणाऱ्यांपैकी की एखादी जर कोणी चोरी करेल विरुद्ध आज नाही उद्या नाही परवा दिन नाही तेरा दिन पण पकडायचे जाईल एवढे. आपली मंडळी हा तुम्ही ईव्हीएम नाही काही सांगू नका, ईव्हीएम मॅनेज दिले, काही लाडकी बहीण बिडकी नाही, काही कटेंगे बटेंगे नाही, आम्ही गावात राहतो, आमच्या घर घर माहिती, माणूस माणूस माहिती, आम्ही सांगतोच काय वैरे अशी वैरे. त्यांनी म्हणलं जाऊ द्या, तुम्ही काय वाटतं राहिला. एक गोष्ट ध्यान ठेवा म्हणतं, एखादा माणूस जर कायमस्वरूपी निवडत राहिला तर त्या माणूसने थोडा अहंकार यायचा. देवले असं वाटलं मी की कुणाल बाबाला जर अजून मोठा करणार मी तर हौले याले अहंकार यावाले नको. आणि त्याला पण देवने सांगत थोडा थांबी जाय भाऊ, थोडा थांबी दुसरीकडे तरी ऍडजस्ट करशील, अजून चांगलं लागेल. आपण सर्वजण जी ताकद होती, मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा जेव्हा मी पडलोय तेव्हा मी डबल ताकदीने कामाला लागलो. मी एक वेळ निवडी घेऊ का मी थंड होऊन जाय, शांत होऊन जाय, हा मी जायला बाबा जाऊ द्या जाऊ द्या. पण जर पडलो मग मला तुम्ही आवडा का मग सोबत एवढं, त्यामुळे मी डबल ताकदीने कामाला लागलो. दोन टर्मचा अनुभव आहे, दोन टर्मचा अनुभव मजबूत भेटलेला आहे. लोकांनाही माहिती आहे की कुणाल पाटलाला आपण चुकीचं सांगू शकत नाही. फक्त दुसऱ्याच टर्ममध्ये आतापर्यंत बाळासाहेब थोरातांचं परवाचं भाषण मी ऐकत होतो की बाळासाहेब थोरात असं म्हणाले की मी संसदेमध्ये उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मला मिळालेला आहे. त्यांची आठवी टर्म होती मागची. बाळासाहेब थोरातांसारख्या अत्यंत प्रगल्भ नेत्याला उत्कृष्ट संसदपटू व्हायला आठवी टर्म यावी लागली, तुमच्या नेत्याला दुसऱ्याच टर्ममध्ये. आणि त्यामुळे अभ्यास चांगला झालेला आहे, मेहनत चांगली झालेली आहे, अनुभव भरपूर आलेला आहे. गावागावामध्ये कामं आपण भरपूर करू शकतो. आणि दोन हजार बारामध्ये आपण हे दाखवून दिलं आहे. जेव्हा आपण जव्हार ट्रस्टच्या कामाला सुरुवात केली होती तेव्हा आपण हे दाखवून दिलं आहे की काम करण्याकरता फक्त सरकारी निधीच लागतो असं काही नाही, बिगर सरकारी निधीचा सुद्धा गावागावामध्ये भरपूर काम आपण. आणि अजून एक सांगितलं विसरलो मी, ते सांगू का नको माहित नाही, जाऊ दे. मना विरोध मा जो जो निवडेले त्यांना काय हाल व्हायचे ते मनामुळे असेल, जास्त काही सांगत नाही.